Vasai Virar शहर महानगरपालिका ज्या गणेश मूर्त्यांची कशी विटंबना करते याचं ज्वलंत उदाहरण वसईच्या नवघर माणिकपूर शहरामध्ये पाहायला मिळतं. सध्या मी एच प्रभागामध्ये उभा आहे. दिवाणमान स्मशानभूमी माझ्या बाजूला आहे आणि ह्या बाजूला जर तुम्ही पाहिला तर कशा प्रकारे मूर्त्यांची विटंबना सुरू आहे. ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या मूर्त्यांचं गेल्या वर्षी मनोभावे भक्तांनी पूजा केली होती आणि मनोभावे विसर्जन केलं होतं आणि विसर्जन केलेल्या गेल्या वर्षीच्या मूर्त्यांची अशी अवस्था आहे. वसईचं दिवाणमान तलाव दरवर्षी पावसाळ्याच्या आधी स्वच्छच केलं जातं, संपूर्णपणे खोदले जातात आणि त्यातले जे गणपती आहेत ते खदानीमध्ये विसर्जन केले जातात. परंतु आज दिवाणमान तलाव खोदून साफ करण्यात आलं आणि त्यातल्या मूर्त्या ज्या आहेत अशा प्रकारे आपण जर पाहिलं त्या मूर्त्यांची अशी विटंबना सुरू आहे. स्मशानभूमीच्या बाजूला ह्या मूर्त्या अशा ठेवलेल्या आहेत. आजूबाजूला जर पाहिलं तर ह्या मूर्ती मोठे मोठे ढीग आहेत, या ढिगाऱ्याखाली मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. गेल्या वर्षी पालिकेने सांगितलेलं होतं की ज्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती ज्या आहेत त्या दिवाणमान तलावामध्ये विसर्जन करता येणार नाही. मग ह्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या दिवाणमान तलावात कशा विसर्जन झाला हा सवाल उपस्थित आहे. असो पण झालं जरी असलं असेल तरी तलाव साफ करताना ह्या मूर्त्यांची विटंबना अशी व्हायला नाही पाहिजे. यांचं जे आहे की पुन्हा एकदा खदानीमध्ये किंवा समुद्रामध्ये विसर्जन केलं पाहिजे. नुकताच Vasai Virar शहर महानगरपालिकेने गणपती मंडळांची आणि मूर्तिकारांची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये असं सांगितलं की सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत की विसर्जन जे आहेत की कृत्रिम तलावात किंवा तुम्ही समुद्रात करायचं नाही. अशा प्रकारे जर मूर्त्यांची विटंबना होत असेल तर पालिका नेमके करते तरी का, हा सवाल आता उपस्थित झालेला आहे. एक कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याने हा ठेका घेतलेला आहे दिवाणमान तलाव साफ करायचं आणि त्याने अशा प्रकारे या मूर्त्यांची विटंबना आहे. रात्री ही बातमी आम्हाला कळाल्यानंतर आम्ही स्वतः इथे आलो स्मशानभूमीच्या बाजूला. ज्या बाप्पाची सेवा आम्ही गेल्या दिवस 11 दिवस केली, 7 दिवस केली, कोणी 5 दिवस केली, त्या बाप्पांची जर अशी अवस्था असेल तर या महानगरपालिकेला तुम्हाला अधिकार तरी आहे का गणपतीच्या विसर्जनाची जी आहे की पूर्ण अरेंजमेंट करायची? हे मोठे मोठे ढीग जर बघितले तर हे संपूर्ण मलबा आहे आणि या मलब्याच्या आतमध्ये सुद्धा गणपती आहेत, परंतु रात्रीचा अंधार असल्यामुळे हे गणपती काढणं जे आहेत की सध्या शक्य नाही. अशा प्रकारे स्मशानभूमीच्या बाजूला अशा गणपतीचा अक्षरशः कचऱ्याच्या ढिगाऱ्यात गणपती टाकलेत असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. गणपती बाप्पा तुम्हाला माफ करणार नाही तुम्ही जर अशा प्रकारे बाप्पाची विटंबना करणार असेल. माझं वसई विरारकरांना आव्हान आहे, तुम्ही अशा प्रकारे ह्या पालिका तुमच्या बाप्पाची जर अशी विटंबना करत असेल तर तुम्ही त्यांना जाब विचारायला पाहिजे. आणि पालिका मोठ्या मोठ्या पर्यावरणाचा आव आणते की पर्यावरणाचं रक्षण करायचं, हे पर्यावरणाचं रक्षण आहे का? ज्या बाप्पाची आम्ही सेवा करायची त्या बाप्पाला जर अशी अवस्था राहणार असेल तर आम्ही तुमच्यावर विश्वास कसा तरी ठेवायचा, हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. आता वसईकरांना तुम्हाला आम्हाला संघटित व्हावं लागणार आहे आपल्या बाप्पासाठी. आता हे बघावं लागणार आहे की याच्यावर इतर राजकीय पक्ष काय भूमिका घेतात. मग सर्वच असतील, बहुजन विकास आघाडी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, हा बाप्पा हा कोणाचा एकट्याचा नाही, हा तुमच्या आमच्या सर्वांचा. आता राजकीय पक्ष का गप्प आहेत हा सवाल उपस्थित झालेला आहे. अशा प्रकारे मोठमोठे ढिगारे आहेत, दिवाणमान तलाव पूर्णपणे साफ झालेला आहे. तुम्ही जर पाहिले तर हे मूर्त्यांची विटंबना हा आहे. या बाप्पाचे हात तुटलेले आहेत. तुम्ही जर पाहिलं तर हा बाप्पाचा फक्त चेहरा आहे, हा एक चेहरा आहे. या बाप्पाची अवस्था तुम्ही जर पाहिली, अशा प्रकारे पूर्ण या ढिगाऱ्याखाली या मूर्ती आहेत, POPच्या असतील किंवा मातीच्या असतील, याची विटंबना सुरू आहे. स्मशानभूमीच्या बाजूला कचऱ्यामध्ये तुम्ही ट्रॅक्टरमध्ये आणून अशा प्रकारे मूर्त्या टाकतात. त्यामुळे तुम्हाला म्हणायचं तरी काय, हा सवाल आता उपस्थित झालाय. ह्या बाप्पाची आम्ही क्षमा मागतो. बाप्पा, महानगरपालिकेने तुझी अवस्था केलेली आहे, त्यांना कुठेतरी तू क्षमा कर, दुर्बुद्धी दे, चांगली बुद्धी दे की जेणेकरून ह्या वर्षी तरी तुझी अशी विटंबना होणार नाही. परंतु ही विटंबना ज्याने कोणी केली आहे त्याच्यावर पालिकेने कारवाई केली पाहिजे. जो कोण ठेकेदार आहे त्याला काळ्या यादीत टाकले पाहिजे, त्याचं कॉन्ट्रॅक्ट रद्द केलं पाहिजे आणि अशा प्रकारे ज्याने टाकला, ज्या ट्रॅक्टरवाल्याने टाकलं, ज्या ठेकेदाराने टाकलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
नाही हो, सकाळ बघू काय आहे ते.
नाही, सकाळी का बघू, हे कोणाचं टेंडर आहे?
हा.
हे कोणाचं कोणी कॉन्ट्रॅक्ट दिले तुम्हाला?
दिनेश गरत.
दिनेश घरतनी. पण तुम्हाला काय, तुम्ही हिंदू आहेत ना, काय लाज वाटते तुम्हाला अशा प्रकारे गणपतीची विटंबना करायला? हा.
हॅलो.
हा.
बोला ना, काय झालं?
अरे तुम्ही हिंदू आहात ना, अशा प्रकारे गणपतीची विटंबना करतात, ट्रॉलीत आणून तुम्ही स्मशानाच्या बाजूला मैदानात टाकतात, का तुम्हाला काय कळतं की नाही काय? ज्यात गणपतीची आम्ही सेवा करायची त्या गणपती तुम्ही रस्त्यावर टाकता असं?
अहो बरोबर आहे. हॅलो.
हा.
काय माहित आहे का, आम्हाला त्यांनी जागा दाखवली, तिकडे आम्ही खाली गेलो. आमचं काय माहित आहे का?
अरे तो काही सांगेल, त्याने गु खायला सांगितलं, तुम्ही खाणार का? तुम्ही आहे, तुमच्यात काय हिंदुत्व जागृत आहे की ना तुमच्यात? मी सांगतो आता तुम्हाला उचलून त्याच्या दारात टाकणार का तुम्ही? तुमच्यावर गुन्हा दाखल करायला लावणार आता.